आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
प्रहारच्या वतीने परभणी शहरात एक धागा वेदनेचा कार्यक्रम. एक धागा वेदनेचा या कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबातील महिलांच्या हस्ते काळ्या रंगाची राखी बांधून शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे व हमीभाव न मिळाल्यामुळे होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवून शेतकरी महिलांचे सिंदूर वाचवा या प्रकारची मागणी सरकारकडे करणार आहेत. परभणी शहरात हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्या शेजारी असलेल्या उपोषण मैदान येथे शनिवार रोजी सकाळी दहा वाजता होणार असल्याची माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष शिवलिंग बोधने यांनी दिली आहे. पूंगळा जिल्हा परिषद शाळेत पाणी शिरल्याने विद्यार्थ्यांची तारांबळ. जिंतूर तालुक्यातील पूंगळा जिल्हा परिषद शाळा जिंतूर औंढा रोडवर राष्ट्रीय महामार्गावर असल्याने रोडचे काम झाले असून सदरील साईटने नाली न काढल्यामुळे सदरील रोडचे पाणी शाळेत शिरल्याने विद्यार्थ्यांची एकच तारांबळ उडाली आहे. जिंतूर औंढा रोडचे काम मागील एक वर्षापासून सुरू असून सदरील पूंगळा गावामध्ये दोन्ही साईडने नाल्यांचे एस्टिमेट नसल्यामुळे गुत्तेदारांनी सदरील नाल्याचे काम करण्यास नकार दिला असता गावकऱ्यांनी रोडचे काम थांबले होते. ग्रामपंचायत पुंगळ्याच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणकडे निवेदनद्वारे सदरील नाली बांधकामाची मागणी केली होती, परंतु त्या मागणीला शासनाच्या वतीने अद्याप मंजुरी मिळाली नाही. परंतु शासनाच्या वतीने हालचाली न केल्यामुळे अचानक मुसळधार पावसामुळे रोडच्या साईडला नाली नसल्याने सदरील एक साईड रोडचे पाणी सरळ शाळेच्या गेटमधून शाळेत शिरल्याने शाळेला तळ्याचे स्वरूप आले. त्यामुळे विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी तारांबळ उडाली आहे. पाऊस थांबल्यानंतर सदरील शाळेतले पाणी वसरल्या त्यानंतरच विद्यार्थ्यांना प्रवेश करावा लागला. या गंभीर समस्येकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने सदरील रोडचे साईडची नाली करावी अशी मागणी गावकरी व जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग जिंतूर, गट शिक्षण अधिकारी परभणी, शिक्षण विभाग जिंतूर, गट विकास अधिकारी जिंतूर, ग्रामपंचायत कार्यालय पूंगळा यांना निवेदनद्वारे कळविण्यात आले आहे. नालीचे बांधकाम न झाल्यास चौदा ऑगस्ट रोजी नागरिक, पालक, शिक्षण समिती उपोषण करण्याचा इशारा निवेदनद्वारे देण्यात आला आहे.
जिंतूर तहसील कार्यालयावर वंजारी समाजाचा मोर्चा. राज्याच्या राज्यमंत्री व परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्याविरुद्ध सोशल मीडियावर बनावट खाते उघडून त्यांच्याविरुद्ध अभद्र वाक्यात मजकूर लिहून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करत वंजारा समाजाची बदनामी करण्याच्या उद्देशाने जिंतूर तालुक्यातील पृथ्वी प्रमोद भांबळे या युवकाने विष्णू नागरे या नावाने बनावट खाते उघडून राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्याबद्दल अभद्र भाषेतून पोस्ट करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे संपूर्ण वंजारी समाजाची बदनामी केली आहे. त्यामुळे वंजारी समाजाची राज्यस्तरावर बदनामी झाली आहे. अशा प्रकारच्या गोष्टी पुढील काळात घडू नये म्हणून आपल्या स्तरावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, यासाठी वंजारी समाज बांधवाच्या वतीने जिंतूरच्या तहसीलवर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी डॉक्टर पंडित दराडे, लक्ष्मण इलग, माधव दराडे, प्रसाद बुधवंत, अशोक बुधवंत, वैष्णवी कुलकर्णी, कासा बुधवंत, रामप्रसाद घुले व इतर समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी नायब तहसीलदार प्रशांत राखे, जिंतूरचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे, जिल्हा क्राईम ब्रँचचे जिया पठाण यांच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मेंढ्याच्या त्रासापासून इटोली गावची सुटका करण्याची मागणी. जिंतूर तालुक्यातील इटोली व साईनगरच्या परिसरात मेंढ्या चराई करणारे चिमा श्याम हाके, सोमा श्याम हाके, परमेश्वर चिमा हाके, विजय हाके, नाना हाके व इतर मोठ्या चारणारे हे सर्व राहणार मातोडा, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी असून त्यांनी इटोली गावात काही शेतजमीन घेऊन मेंढ्या पाळण्याचा व्यवसाय सुरू केला. परंतु त्याच्या मेंढ्या हे त्यांच्या शेतात न हाकता आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतात येऊन पिकांचे नुकसान करीत असल्याने त्यांना गावकऱ्यांनी समज दिली असता त्यांनी थेट गावकऱ्याविरुद्ध जिंतूरच्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. यामुळे गावकऱ्यांनी सुद्धा आज दिनांक आठ ऑगस्ट शुक्रवार रोजी जिंतूरचे तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना निवेदन देऊन मागणी केली आहे की इटोली व साईनगरच्या परिसरात अंदाजे दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशेच्या दरम्यान संबंधित व्यक्तीचे मेंढ्यामुळे गावातील शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होत आहे. जंगलातील सर्व चारा यांच्यामुळे संपत आहे. तसेच गावातील पिढ्यान्पिढ्या राहणारे शेळी मेंढी पालक शेतकरी त्रस्त झाले आहे. बाहेरगावी व्यक्ती आमच्या सर्व गावाचे तणाव निर्माण करून उलट गावकऱ्याविरुद्ध खोटे गुन्हे दाखल करीत आहे. याच्यापासून गावकऱ्यांचे संरक्षण करावे व कायदा सुव्यवस्था बिघडल्यास प्रशासनच जबाबदार राहील, अशा प्रकारचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर जगदीश शेषराव घुगे, सरपंच नारायण खुणे, राजू भेकरे, लिंबा खुणे, नंदकिशोर शिंदे यांच्यासह गावातील पन्नासहून अधिक गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहे. हक्क अभियान संघटनेच्या वतीने निवेदन सादर. जिंतूर तालुक्यासोबत परभणी जिल्ह्यातील गायरान जमिनी आहे. या जमिनीवर आमच्या समाजाचा अधिकार आहे आणि शासन प्रशासन त्या जमिनी आमच्या नावावर करत नाही. त्यामुळे प्रशासनाने ज्या जमिनी रिक्त आहे त्या जमिनी आमच्या समाजाच्या नावावर सातबारा करून देण्यात यावे, त्याचा उतारा देण्यात यावे व त्यांचे पीक पेरा देण्यात यावे. तसेच या ठिकाणी काही गायरान जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येते, ते चुकीचे असून ते शासकीय जागेवर करा, तुम्ही गायरान जमिनीवर करू नका. तसेच या ठिकाणी अनेक जिंतूर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी स्मशानभूमीची मोठी समस्या आहे. ज्या या ठिकाणी स्मशानभूमी नसेल त्या ठिकाणी प्रेताची अवहेलना होत आहे. त्या ठिकाणी लवकरच स्मशानभूमी उभारण्यात यावी. तसेच काही स्मशानभूमीच्या ठिकाणी नागरिकांनी अतिक्रमण केले, ही एक मोठी शोकांतिका आहे. यासोबतच त्यांनी विविध प्रकारच्या मागण्याचे निवेदन प्रशासनाच्या मार्फत सरकारला देण्यात आले. त्यांच्या मागणीची कितपत दक्षता घेतली जाते आणि कधी त्यांच्या मागण्या पूर्ण होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शाळामधून श्यामच्या कथांचा जागर, साने गुरुजी कथामालेचा उपक्रम. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा हेलसच्या वतीने सोळा जुलैपासून आयोजित जागर श्यामच्या कथांचा या उपक्रमाला गोव्यासह राज्यभरातील शाळांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. संयोजक कल्पना दत्तात्रय हेलसकर यांनी ही माहिती सेलू येथे दिली. उपक्रमाचे हे पाचवे वर्ष आहे. दररोज सकाळी शाळेच्या वेळेत नऊ ते दहा मिनिटाच्या या कथा अभिवाचनाचा उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना संस्काराचे धडे मिळत आहे. परिपाठाच्या वेळी ध्वनिमुद्रणाद्वारे ही कथा विद्यार्थी अतिशय आत्मीयतेने तन्मयतेने श्रवण करीत आहे. शिवाय वर्गातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कथा शेअर केल्या जात आहे. त्यामुळे घरीही मुले कथा ऐकतात, अशा प्रतिक्रिया शिक्षकांनी दिल्या. यावर्षी उपक्रमात साऊथ गोवा, अहिल्यानगर, कोल्हापूर, नागपूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पूना, सोलापूर, नंदुरबार, यवतमाळ, वाशिम, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, हिंगोली, औरंगाबाद, परभणी, जालना, रायगड आदी जिल्ह्यातील एकशे पंचवीस शाळांतील पाच हजारावर विद्यार्थी सहभागी झाले आहेत. उपक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी संयोजन समितीचे डॉक्टर सुहास सदावर्ते, बाबासाहेब हेरसकर सर, विजय वायाड, सतीश कुलकर्णी, प्रमोद देशमुख, मंताजी ढाकरे, आर आर जोशी, जमीर शेख आदीसह सहभागी शिक्षक, मुख्याध्यापक, कथामाला कार्यकर्ते पुढाकार घेत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.